Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर परिसरात ठिकठिकाणी अतिक्रमण मोहीम अतिक्रमण विभागाच्या वतीने राबवण्यात येत आहे. येत्या काळात सिंहस्थ असल्याने जे रस्ते आहेत ते मोकळे व्हावे, अपघात होऊ नये, कुठेही ट्रॅफिक जाम होऊ नये या उद्देशाने रस्त्याच्या दोन्ही बाजूचे अतिक्रमण सध्या हटवायचे काम चालू आहे. नाशिक महानगरपालिकेने सध्या नव्याने कॉन्ट्रॅक्ट बेसवर कर्मचाऱ्यांची भरती केली आहे. यांना काम नसल्याने त्यांच्या मागे महानगरपालिकेने हे कर्मचारी बसून ठेवू नका, अतिक्रमण जिथे आहे ते शोधून काढा आणि अतिक्रमण काढा आणि कर्मचाऱ्यांना कामात ठेवा कायम, म्हणून हे अतिक्रमण कर्मचारी बिजी ठेवायचे आहे. म्हणून ठिकठिकाणी असलेल्या अतिक्रमण अडथळा ठरणारे महानगरपालिकेने आता काढायला सुरुवात केली आहे. याच अनुषंगाने सातपूर कॉलनीतील आनंद छाया ते पपाया नर्सरीपर्यंत आज अतिक्रमण मोहिमेचा धडाका दिसून आला. यावेळी सातपूर अतिक्रमण विभागाचे तानाजी निगळ, सूर्यवंशी तसेच सातपूर विभागाचे सर्व अतिक्रमण कर्मचारी, विभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण काढण्यात आले. Dpa news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.